खुलताबादमध्ये एका 16 वर्षीय मुलीचा विजेच्या धक्क्याने दुर्दैवी मृत्यू झाला. घरावरून जाणाऱ्या 11 केव्हीच्या विद्युत तारेवर अडकलेली केबल काढण्याच्या प्रयत्नात तिला विजेचा धक्का बसला. या घटनेमुळे परिसरात शोककळा पसरली असून पोलीस पुढील तपास करीत आहे. राणी सोमनाथ घोरपडे, वय वर्ष 16, राहणार मोठी आळी, खुलताबाद असे विजेचा धक्का लागून मृत्यू झालेल्या मुलीचे नाव आहे. राणीचे वडील सोमनाथ घोरपडे हे मोठी आळी परिसरामध्ये भाड्याच्या खोलीत कुटुंबासह राहतात. राणी खुलताबाद येथील मराठी शाळेत नववीच्या वर्गात शिकते. ती शाळेमध्ये अभ्यासात हुशार होती. दरम्यान घोरपडे कुटुंब राहत असलेल्या घराच्या वरून 11 केव्हीची विद्युत तार गेली आहे. गुरुवारी संध्याकाळच्या सुमारास राणी घराच्या छतावर गेली. 11 केव्हीच्या तारेवर पडलेली केबल वायर ओढण्याचा तिने प्रयत्न केला. याचवेळी विजेचा शॉक लागून राणी छतावर कोसळली. काही वेळाने कुटुंबीयांना ही गोष्ट समजली. लेक घराच्या छतावर निपचित पडल्याचं आढळल्यानंतर तिला तात्काळ खुलताबाद येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र तेथे डॉक्टरांनी प्राथमिक तपासणी करून राणीला मृत घोषित केले.